नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मी इथे एक सुंदर आणि अशी सोपी एक बॅग कशी शिवायची ते दाखवणार आहे. हिचं मेजरमेंट आहे साडे पंधरा बाय साडे चौदा. मी इथे दोन बाय दोन इंचाचे असे चार चारही कोपऱ्यांना असे बॉक्स तयार करून कट करून घेणार आहे. माप पाहू शकता दोन बाय दोन इंचाचं आहे. तर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथे वरती आपल्याला जितकी लागते तेवढी झीप कट करून घेतलेली आहे. तिथे आपल्याला ती झीप बसवायची आहे. त्याआधी आपण बेल्ट लावून घेणार आहोत. दोन्ही पीसला बेल्ट लावून झाले, आता झीप जोडणार आहे. इथे दाबटीप घ्यायची आहे आपल्याला. आपल्या बॅगेला आपल्याला बॅगेला तीनही बाजू शिवून घ्यायच्या आहेत. आता साईडनं साईडनं शिलाई घ्यायची आहे. अशा प्रकारे तिन्ही बाजू शिवून झालेल्या आहेत. आता आपल्या हे चारही कोपरे आपल्याला अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. परत असे व्यवस्थित शिवून घ्यायचे, कपडा मागे पुढे सरकला नाही पाहिजे. आता ही बॅग आपली पूर्ण झालेली आहे, आपण उलटून पाहू शकतो. बॉक्स टाईप ही बॅग तयार झालेली आहे. झटपट आणि शिवायला सोपी अशी ही बॅग तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा. तुम्हाला पुढच्या व्हिडिओज पण अशा पाहायला मिळतील. आणि आता या मी थोडी इंडियाच्या बाहेर असल्यामुळे मला आता बॅग थोड्याशा डेली टाकता येणार नाही आहेत, आठ दिवसातून एकदा टाकणार आहे. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.